आज छ्त्रपती संभाजीनगर येथे मोर्चा आहे. आपल्यासोबत देशमुखांच्या कन्या आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं आजचं नियोजन आहे.
आमची एकच मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या. आणि जे मोर्चा निघत आहे तो म्हणजे समाजाच्या ज्या भावना आहेत त्याचा आक्रोश आहे आणि ते सुद्धा या मोर्चाद्वारे तेच सांगतायत की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
काय वाटतं तुम्हाला की आता सध्या एवढे मोर्चे आपण काढलेले आहे, न्याय मिळेल विश्वास आहे?
विश्वास हा आमचा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल, पण जे आणखीन एक आरोपी फरारच आहे, तर आम्ही अपेक्षा कधी ठेवायची, आम्हाला न्याय कधी मिळणार? त्यासाठी एवढंच वाटतं की जे पोलीस प्रशासन असेल किंवा ज्या कोणत्या यंत्रणा असतील त्यांची जी प्रक्रिया चालू आहे ती लवकरात लवकर करून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा.
पोलीस यंत्रणेसोबत तुमचं काही चर्चा झाली का किंवा ते तुम्हाला सांगतात?
सांगतात म्हणजे ते माझ्यापर्यंत तर काही आले नाही आहेत आणखीन, पण चर्चा वगैरे बाहेर त्यांचं होत असतं.
आता सध्या जे मोर्चे चालू आहेत त्यातनं जो प्रतिसाद मिळतो आहे आणि लोकांच्याही भावना तीव्र आहेत, तर त्यात काय वाटतं की म्हणजे की या सरकार या जनतेचं ऐकेल का? आता ह्या सर्व गोंधळात कॉलेज पण चालू आहे तुमचं, तर कॉलेज होतंय का पूर्ण म्हणजे अभ्यास?
सध्या तर नाहीये, पण मला एक वाटतं की माझं जे एक वर्ष बॅकलॉग गेलं तर मी ते नंतर पण काढू शकते, पण माझ्या वडिलांना न्याय हा लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
मुख्यमंत्री जे साहेब आहेत, मुख्यमंत्री काकांना तुम्ही काय सांगाल?
त्यांच्याकडे पण तीच मागणी आहे की जसं त्यांनी आश्वासनही केले की आम्ही लवकरात लवकर न्याय देऊ, आणि ते जसं म्हणले तसं या जी आहेत ते आरोपी त्यांच्यातील शेवटचा जोपर्यंत आरोपींना फाशी लागत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत, म्हणजे प्रत्येक आरोपीलाही कठोरात कठोर शिक्षा होईल असं त्यांनी सुद्धा आव्हान दिलंय आणि आम्हाला सुद्धा तेच वाटतं, कारण की जे गुन्हेगारी आज वाढतीये ती नंतर घडू नये किंवा जी आज वेळ आमच्यावर आली ती दुसरं कोणावर येऊ नये असं आम्हालाही वाटतं, म्हणून जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत देशमुखांच्या कन्या होत्या आणि त्यांनी सांगितलंय की मुख्यमंत्री साहेब न्याय देतील, त्यांनाही विश्वास आहे. ह्या सर्व गोंधळात त्यांचं शिक्षणाकडेही दुर्लक्ष होते, पण ते बॅकलॉग जरी असेल तरी पूर्ण करतील, परंतु न्याय हे आत्ताच मिळणं अपेक्षित आहे.